सातारच्या कोंढवे परिसरात गोळीबार झाला. या गोळीबारात दोन युवक जखमी झालेत. या गोळीबारानंतर परिसरात घबराटीचं वातावरण पसरलंय. ऍक्टिवा गाडीवरून आलेल्या अज्ञात हल्लेखोराने गोळीबार केलाय. सातारा मेढा रस्त्यावरील कोंढवे समर्थनगर परिसरात दुपारी साडेतीनच्या दरम्यान पेट्रोल पंपाजवळ अज्ञात हल्लेखोरांनी गोळीबार केलाय. ऍक्टिवा गाडीवरून आलेल्या दोघा युवकांनी सातारकडे जात असलेल्या दोघा युवकाच्यावर अचानक हल्ला केलाय. या घटनेत अमर गणेश पवार वय एकवीस, तामजाई नगर आणि श्रेयस सुधीर भोसले वय बावीस, मोळाचा ओढा हे दोघे जखमी झालेत. जखमी युवकांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटना घडल्यानंतर सातारा तालुका पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तात्काळ ॲक्शन मोडवर आले. साताऱ्याचे उपविभागीय अधिकारी राजीव नवले यांनी घटनास्थळाला भेट देऊन पेट्रोल पंपाच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतले. या घटनेची गंभीरता लक्षात घेता पोलिसांचे दोन पथक संबंधित आरोपीच्या शोधासाठी रवाना झाली आहेत. गोळीबारात जखमी झालेले दोन युवक आपल्या गाडीवरून मेढा येथील न्यायालयात हजर होण्यासाठी जात होते. त्यानंतर प्रक्रिया पूर्ण करून ते सातारच्या दिशेने परतत असताना कोंढवे गावच्या समर्थनगर हद्दीत पेट्रोल पंपाजवळ एक ऍक्टिवा गाडी मागून आली. गाडीवरील दोघांनी अचानक त्यांच्या दिशेने गोळीबार केला. पिस्तुलातून दोन राऊंड फायर करण्यात आले. या गोळीबारामुळे अमर आणि श्रेयस थोडक्यात बचावले, परंतु गोळी त्यांच्या शरीराला लागली. त्यानंतर स्विफ्ट गाडी आडवी आल्याने हल्लेखोर त्याचा फायदा घेऊन घटनास्थळावरून पसार झालेत. सध्या सातारा पोलीस घटनास्थळावरून पसार झालेल्या हल्लेखोरांचा शोध घेत आहेत. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.